विधानसभेच्या रिंगणात उतरणार आहात काय?
स्वाभिमानी शेतकरी संघटना शिरोळची जागा लढवणार आहे 100% खरं आहे आणि आम्ही लढवणार आहोत, कारण अनेक वर्षापासून ती जागा आम्ही लढवतो. अर्थात उमेदवारीच्या बद्दल आम्ही सगळेजण चर्चा करणार आहोत आणि चर्चा करून आम्ही निर्णय घेणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी असेल, शरद जोशींची संघटना असेल किंवा BRS असेल, अन्य काही छोट्या मोठ्या राजकीय पक्षांना एकत्रित करून आम्ही एक परिवर्तन आघाडी निर्माण केलेली आहे. उद्या आम्ही परिवर्तन आघाडीच्या वतीनं मी, माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे, माजी आमदार वामनराव चटप, आम्ही बाळासाहेब आंबेडकरांना पुण्यातही भेटणार आहोत. ही आमची प्रयत्न आमचा चालू आहे ही आघाडी करण्याचा. आणि त्याच्यामध्ये आता एकदा आघाडीत आपण आहोत म्हटल्यानंतर शिरोळची आमची जागा आहे ती आम्ही मागणारच. अर्थात आघाडीमध्ये जो काही